श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपल्याला शेळीला पाणी पाजायचं आहे, खायला टाकायचं आहे. दीदी अय ते आतमध्ये घे. आणि धनु दीदीने इथे हे असं ह्याचे फुगे पडताय, हे लिक्विडचं केलेलं आहे. आणि हे लिंबा ही आहे ती लिंबाची काडी आहे, तर त्याचे मस्त फुगे जात आहे. तर आपण तिकडं विकत घेतो. हे पहा तुम्ही, हे बघा किती मस्त मस्त फुगे पडताय. तर आता आपण शेळीला पाणी पाजू आणि खायला टाकू. तिकडं धनश्री दिदी गेलेली आहे. तर तर चला तुम्हाला दाखवते मी. पाणी घेऊन जाऊया तिकडं. तर इथं आमचा नळ आहे, तर इथून पाणी घेऊ. ऊन पडलेलं आहे, दुपार झालेली आहे. तर आमच्या काकी घरी नाही आहेत, तर त्याच्यामुळं शेळीला पाणी पाजायचं आहे, खायला चारायचं आहे. चला तर मग तुम्हाला आता मी दाखवते आमची शेळी, शेळीचा गोठा. आमच्याकडं म्हैस पण होती, पण ती विकली आमच्या आप्पाने. मस्त म्हैस होती, खूप गरीब होती. धनश्री दिदीचे व्हिडिओ पण काढलेले आहेत त्या. हे पहा, हे आहे आमची शेळी. तुम्हाला शेळी दाखवते. हे पहा, हे बघा,
ती बकरं बी कशी बघते.
हे बघा कसं पाणी पित आहे. आणि हे हे इकडं हे गेट केलेलं आहे, असं गेट आहे, असं असं लावून घ्यावं लागतं हे गेट. गेट तर लगेच पडून पण जातं. आणि धनश्री दिदी इथं खायला चारतीये.
आम्ही तर शेतातच उचलून आणलं.
ते बघा, आपल्याला गवत आणावं लागेल.
हम्म.
आणि इथं तीन करड्यात शेळीला आमच्या. हे बघ, एक, दोन आणि तीन, एवढे करडे आहेत आम्हाला.
हे बा बारक आहे आणि मोठे.
तर पाणी पिऊन झालंय शेळीचं. तर इथं खायला शेळी खायला खातीये गवत. आणि इथं पण बांधून ठेवलेलं आहे. तर चला आता आम्हाला गेट लावायचंय. ती बकेट तशीच राहू दे तिथं. तर आम्ही गेट बांधून घेतो शेळीचं.
आमचं आता शेळीचं कसं गेट बांधतो पहा.
हे बघा, असं दो असं बांधावं लागतं.
हे बघा दोरी पॅक आणि खाली बी दोरी ते कळलं आता एक कडून निघलं होतं.
खाली बांधलेलं होतं, बाहेर आलं होतं.
हे बघा,
आम्हाला तर सापडलं पण नसतं. माझ्याकडे
मला मला सापडलं असतं.
आम्हाला सापडलं पण नसतं.
आता मम्मी काढते. हे बघा, हे वरच खालचं सगळं लावून टाक.
चला आता गेट गेट बंद केलेला आहे.
आता शेळी पा कशा पाहत आहे,
मस्त पाहत आहे. तर आता गेट बंद केले आम्ही.
गवत खात.
आणि तुम्हाला असं वाटत असेल की आज खूपच सोनं घातलेलं आहे, तर ते माझ्या सासूबाईंनी दिलेलं आहे घालायला.
थांबा, तुम्हाला एक गोष्ट दाखवती. हा बघा,
आणि हे बा धुळू दीदीने किती छान केलंय आहे ते. काय ग त्याला काय म्हणतात?
ही लिंबाची काळी ही आणि संतूर हँडवॉश आहे.
हम्म तर हिला शुभम दादानी करून दिलेलं आहे. एवढे छान बुडबुडे उडताय ना, हे पा सुंदर असे. आणि हे कोणतं लिक्विड आहे माहितीये का? सं संतूर हँडवॉश आहे, संतूरचं.
लिक्विड नाही आहे पण
हा लिक्विड नाही ते, पण त्यांनी पण मस्त उडतंय ते.
तुम्हाला एक काडी बनवून दाखवली कशी बनवता
हम्म तर सगळे गेलेले आहेत शेतामध्ये.
लिंबाची.
इकडली दिवाळी झालेली आहे, आता आम्ही दोघीच घरी आहे. हिचे गणू अंकल पण गेले, तर हिची गौरी काकू पण गेली आहे कापूस वेचायला. आम्ही पण जा जाऊ नंतर, आम्हाला टाइम भेटला तर. आमचं काम सगळं आवरलेलं आहे आता. रानात जायचं का? रानात मला माहित नाही ना ते कोणत्या रानात आहेत.
वेरी पाशी म्हणजे आपल्या खालच्या वेरी पाशी.
विहिरीपाशी का?
हो, आपण नाही का काकी काकी सोबत गेलो तेव्हा.
काकी आल्या बघू आपण. हम्म हम्म हम्म. चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर दीदी.
आणि तुम्हाला आता विडून जाऊ का?
इकडे बघ ना.
बघा, असंही फिरतो ते,
हम्म. हम्म. हवा असली तर.
हवा असते.